जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
बरं, सगळेच जण आपापला विचार करतायत, किमान आपण तरी महाराष्ट्राचा विचार करू.
मनसेच्या 18व्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन मनविसे येवला उपाध्यक्ष अक्षय कैलास पंडोरे यांचे नम्र आवाहन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार ऐकण्यासाठी शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी 9 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक येथे आपण सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी, सहकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन व नम्र विनंती मनविसे येवला यांच्याकडून करण्यात येत आहे. आपला नम्र अक्षय कैलास पंडोरे, उपाध्यक्ष, शहर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना.